यस न्यूज मराठीच्या दुपारच्या टॉप ट्वेंटी फाय बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरात कांद्याचा वांदा, चार दिवस कांदा लिलाव ठप्पच.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलेल्या कथित आक्षेपार्ह विधानाच्या निषेधार्थ सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माथाडी कामगारांनी पुकारलेले काम बंद आंदोलन तिसऱ्या दिवशीही सुरूच राहिल्यानं बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना विक्रीसाठी आणलेले सुमारे पन्नास हजार क्विंटल कांदा लिलावाविना तसाच पडून राहिला आहे. आज रविवार बाजार समिती बंद राहणार असल्यामुळे कांद्याचा लिलाव पुढे ढकलण्यात आला आहे. माथाडी कामगारांनी अचानकपणे काम बंद आंदोलन सुरू केल्यानं शेतकऱ्यांनी आणलेला कांदा बाजार समितीमध्ये उतरवून न घेता वाहनांमध्ये तसाच पडून आहे. शुक्रवारी कांद्याचा लिलाव होणे अपेक्षित होते, परंतु दुसऱ्या दिवशीही माथाडी कामगारांचे काम बंद आंदोलन सुरूच होते. एवढेच नव्हे तर तिसऱ्या दिवशी शनिवारीही कांदा लिलाव ठप्पच होता. आज रविवारी कृषी उत्पन्न बाजार समितीला साप्ताहिक सुट्टी असल्यामुळं सलग चौथ्या दिवशीही कांदा लिलाव होणार नाही. त्यामुळे सुमारे पन्नास हजार क्विंटल कांदा लिलावाविना पडून असल्यामुळं नवीन कांदा बाजार समितीमध्ये आला नाही. त्यामुळे कांद्याचा दर आणखी कोसळण्याची भीती व्यक्त होत आहे. आगामी काही दिवसात सोलापुरातून नियमित विमानसेवा सुरू होईल. बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळाचाही प्रश्न लवकरच मार्गी लावू, केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू किंजरापू यांचे खासदार प्रणिती शिंदे यांना आश्वासन. सोलापूरच्या कुंभारी पुलाखाली स्वारगेट ते अक्कलकोटकडे जाणारी बस फोडणाऱ्या तिघांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी. नॉर्थकोट मैदानावर सुरू असलेल्या प्रॉपर्टी एक्स्पोला मिळतोय जोरदार प्रतिसाद. बांधकाम तसेच गृहप्रकल्प विषयक विविध स्टॉल्स. पंतप्रधान मोदी यांनी कुवेतमध्ये घेतली महाभारत आणि रामायणचे अरबीमध्ये भाषांतर करणाऱ्यांची भेट. खातेवाटपानंतर पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये रस्सीखेच. रायगड संभाजीनगरसाठी शिवसेना नेते आग्रही, मुंबईसाठीही लॉबिंग सुरू.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, सोलापूर.
माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यासह एमआयएमच्या तीस आंदोलकांवर गुन्हे दाखल. अमित शहांविरोधात आंदोलनात जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याचा आक्षेप. संतोष देशमुख हत्या प्रकरण हाताळण्यासाठी राज्य सरकारतर्फे विशेष सरकारी वकिलांची नेमणूक. टीम इंडियाला मोठा धक्का. ऑस्ट्रेलियाविरुद्ध मेलबर्न कसोटीतून रोहित शर्मा बाहेर, नेटमध्ये सराव करताना दुखापत. ऑलिम्पिक पदक विजेता हॉकी कर्णधार हरमनप्रीतला मिळणार खेलरत्न. तीस खेळाडूंना दिला जाणार अर्जुन पुरस्कार. चेंगराचेंगरीत महिलेचा मृत्यू झाल्यानंतर अभिनेता म्हणाला, पुष्पा चित्रपट हिट होईल. नाव न घेता आमदार अकबरुद्दीन ओवेसींचा अल्लू अर्जुनवर आरोप. विमा हत्यांवर दिलासा नाही. जीएसटी परिषदेच्या बैठकीत मंत्रिगटाकडून शिफारशीत दिरंगाई, अन्य मुद्द्यांवर विचारविनिमय. दिलीप वळसे पाटलांचा स्वतःच्याच कार्यकर्त्यांनाच टोमणा, म्हणाले, मी फक्त दीड हजार मतांनी जिंकलोय अन् पक्षाध्यक्षांकडे मंत्रिपद मागायचं का? राज्यात भाजपाच्या नवीन सदस्यत्व अभियानाला सुरुवात. नव्याने एक कोटी पन्नास लाख सदस्य संख्या करण्याचा भाजपचे लक्ष्य. भंडाऱ्याच्या नाकाडोंगरी वनपरिक्षेत्रात दहा लाखांचा सागवान वनविभागाच्या ताब्यात. विनापरवाना वृक्षतोड करून त्याची करण्यात येत होती वाहतूक.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, सोलापूर. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
उपमुख्यमंत्री अजित पवारांचा आज बारामतीत होणार नागरी सत्कार. अजित पवार काय बोलतात याकडे सर्वांचे लक्ष. मुंबईच्या अंधेरी पूर्वेतील एमआयडीसी पोलिसांकडून सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणाऱ्या एकोणीस तळीरामांवर कारवाई, चोपन्न गाड्या जप्त. खातेवाटप जाहीर झाल्यानंतर धनंजय मुंडे म्हणाले, मला राज्यातील जनतेशी थेट निगडीत खाते दिल्याने माझ्यावर टाकलेल्या विश्वासाला सार्थ ठरवून दाखवेन. मुंबई गोवा महामार्गावर कोलाड येथे धावत्या खाजगी प्रवासी बसला आग. सुदैवाने सर्व चौतीस प्रवासी बचावले, मात्र बस जळून खाक. हिमाचलसह तीन राज्यांमध्ये तापमान शून्य डिग्रीच्या खाली. चंदीगडमध्ये पारा शून्य पूर्णांक आठ अंशावर. उत्तर प्रदेशात आज, उद्या मध्य प्रदेशात पावसाची शक्यता.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, सोलापूर पुणे महामार्गावर, कोंडी, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी. बांगलादेशात पुन्हा हिंसाचार. मंदिरामध्ये पंचावन्न वर्षीय सेवकाची हातपाय बांधून हत्या. दोन दिवसात चार मंदिरांवर हल्ले, तोडफोड. दिल्ली विधानसभा निवडणुकीपूर्वी पुन्हा राजकारण तापले. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात खटला मंजूर. कल्याणमधील मराठी कुटुंबाला मारहाण प्रकरण, शुक्लाच्या पत्नीसह सहा जणांना सहा दिवसांची पोलीस कोठडी. जालन्याचे अवैध सोनोग्राफी मशीन विक्री प्रकरण, डॉक्टर गवारेने सोनोग्राफी मशीन लपवली. अडीच वर्षांनी उघड, तपासणीसाठी मशीन लॅबमध्ये पाठवणार. सेव्ह करताना उत्तरे बदलल्यामुळे चंद्रपूर जिल्हा बँक परीक्षेत गोंधळ. नऊ केंद्रावर राज्यातील एकतीस हजार परीक्षार्थी, सोमवारी पुन्हा परीक्षा.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.